हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत, ते ही पेपर कटिंग म्हणजेच पेपर पॅटर्न आपण ब्लाऊज पीसावरती ठेवणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने कटिंग करणार आहोत, ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता अस्तर घेतलेला आहे आणि बंद साईडने आपल्याला पाठीमागचा भाग टाकायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13, तर त्यात मी 1 इंच ॲड करणार आहे 14 आणि मार्किंग केलेले आहे. तिथून पुढे आपल्याला शोल्डर टाकायचं आहे, तर शोल्डरचं माप आहे 5.5 इंच. तर शोल्डरपासून खाली मुंडा टाकायचा आहे, तर मुंडा देखील घेतलेला आहे ते मी 5.5 इंच आणि मुंड्याची मार्किंग केलेली आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्यात 2 इंच ॲड करायचे आहे. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि त्यात 2 इंच ॲड करायचे आहेत 9 आणि 10. तर या 10मधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकायचं आहे. मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि आखून झाल्यावरती त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर फक्त पेपर पॅटर्न ठेवून मी पुढचा भाग आणि बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर पाठीमागचा भाग अशा पद्धतीने टाकलेला आहे, तर मार्किंग करून घ्यायची आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती मुंड्याच्या साईडला आकार देण्यासाठी या काटकोनातून 1.25 इंचाला मार्किंग करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाठीमागच्या गळ्याचा आकार आपल्याला यू आकार बनवायचा आहे, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तो गळा कसा कटिंग करायचा आणि शिलाई देखील कशी करायची ते. तर पाठीमागचा भाग कटिंग करून झाल्यावरती जो समोरचा भाग राहिलेला आहे इथं अशा पद्धतीने पेपर कटिंग केलेली बाही घ्यायची आहे आणि ठेवायची आहे. तर ब्लाऊजच्या बाहीची लांबी आहे 3.5 इंच, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 4.5. तर हा जो पेपर पॅटर्न आहे तो 4 इंचचा आहे, तर बघू शकता एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. तर बरोबर अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे आणि त्यावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि ही मार्किंग करून झाल्यावरती जो समोरचा भाग राहिलेला आहे, तर पाठीमागचा भाग आणि बाहीची मार्किंग करून झाल्यावरती जो समोरचा भाग राहिलेला आहे इथं आपल्याला समोरचा भाग ठेवायचा आहे, म्हणजेच पेपर कटिंग केलेला जो भाग आहे प्रिन्स कटचा तो ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर जे कस्टमर आपल्याकडे कंटिन्यू असतात त्यांचे अशा पद्धतीने पेपर कटिंग करून ठेवायचे आणि जर ब्लाऊज शिवायला आले तर डायरेक्ट अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायची, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेत झटपट आपली कटिंग करून तयार होते. आणि जर एकाच वेळेस तुमच्याकडे जर एकाच कस्टमरचे जे 4, 5, 6 कितीही ब्लाऊज असतील तर अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचं ब्लाऊजचं पीस आणि त्यावरती पेपर पॅटर्न ठेवायचं, मार्किंग करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायची. अगदी कमी वेळेत झटपट आपली कटिंग करून तयार होते. तर जे नेहमीचे कस्टमर आहेत त्यांच्या अशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्न काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याकडे ठेवायचेच आहेत आणि जर त्यांचे ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आले तर अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. अगदी कमी वेळेत आपला झटपट अशी ही कटिंग करून तयार होते आणि जास्त काही वेळ लागत नाही.
तर 28 साईज ते 36 साईजपर्यंत प्रिन्स कट ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची किंवा पेपर कटिंग कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे कटिंग कशी करायची ते. सो चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता अशा पद्धतीने पेपरच्या साईडने चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडं थोडंसं करत मार्किंग करून घ्यायचे आहे. जर शिवणकाम जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अगोदर पेपर कटिंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीने साईडच्या कडेने चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर कटिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने एक एक पार्टची आपण मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. बरोबर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे आणि अशाच पद्धतीने एक एक पार्ट देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या अस्तरवरती पेपर पॅटर्न कशा पद्धतीने ठेवायचा आणि मार्किंग कशी करायची आणि मार्किंग करून झाल्यावरती अशा पद्धतीने कटिंग करायचे आहे हे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा आणि कटिंग करण्याची माझी ही पद्धत नक्कीच आवडली असावी. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि या कटिंगबाबत तुम्हाला जर काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्कीच विचारा. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेले आहे. तर कटिंग करून झाल्यावरती ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि ब्लाऊजच्या पीसावरती अशा पद्धतीने एक एक पॅटर्न ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी कटिंग किती सोप्या पद्धतीने आणि किती हलकी हाताने एकदम हळूवार अशी करत आहे. सो तुम्ही देखील अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे, अगदी घाई करायची नाही आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने ही कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्हाला अजून काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील ब्लाऊजबद्दल हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा, तसे व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. सो अशा पद्धतीने आपल्या या व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न ठेवून मार्किंग कशी करायची आणि परफेक्ट कटिंग कशी करायची हे सांगितलेलं आहे आणि तेही खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी सविस्तर असं सांगितलेलं आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तर आपल्याची ही कटिंग बघून तुम्हाला देखील कटिंग करता येणार आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता ब्लाऊजचं पीस घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने एक एक पॅटर्न ठेवलेला आहे आणि कटिंग करून घेतलेले आहे. तर पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाहीची कटिंग करून झालेली आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीसावरती ठेवून कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.